तर नमस्कार मंडळी, आज सोमवार आणि सोमवार म्हणजे शुद्ध शाकाहारी. आज मांस, मटण, मच्छी, झिंगे, बोंबील, अंडे ह्याला फाटा देत, म्हणजे ह्याला फाट्या मार मारीत आज आपण एकदम शुद्ध आणि शाकाहारी अशा जेवणाचा आस्वाद घेणार आहे. मांजरसुंब्याच्या या ठिकाणी एका छान हॉटेल आहे, त्या ठिकाणी आपण या व्हेज म्हणजे शाकाहारी शाकाहार उत्तम आहार याचा आस्वाद घेणार आहे. थोड्याच वेळात जेवण येतं कसं आहे काय तुम्हाला नक्कीच सांगतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Thank you. बघू शकता हे व्हेज हैदराबादी कसे आहे तुम्हाला सांगतोच, खतरनाक आहे. तुम्ही बी आता श्रावण महिना चालू होणार आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण व्हेजचाच आस्वाद घेतला पाहिजे. मा मटण, चिकन, अंडे ह्या गोष्टी बंद केल्या पाहिजे, कारण पहिल्यापासून लोक शाकाहार खा शाकाहारी होते, नंतर मांसाहारी कसे झाले माहीत नाही, पण पहिले लोक कंदमुळं, भाजीपाल्या हे असं खाऊन जगायचे. त्याच्यामुळं मी तुम्हाला रेकमेंड करीन, नक्कीच शाकाहारी ट्राय करा आणि शाकाहारी व्हा. खा प्या, मस्त एन्जॉय करा. आज सोमवार असल्यामुळं मी म्हणलं आज आपल्याला शाकाहारी ट्राय करायचं आणि मग शाकाहारी खाण्यासाठी आपण आलो. उत्तम आहार शाकाहार आहे, एक नंबर भाजी लागते व्हेज हैदराबादी, सुपर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you. तुझं काय म्हणणं आहे?
काही नाही माझं म्हणणं.
तुझं खाण्यावर दणका चालू आहे, तुझं काय म्हणणं असणार आहे?
हम्म.
तर नंबर एक जेवण होतं ताकाटमध्ये, लय खाल्लं आहे आता. हां, असं बोटं चाटून खायचं, लाजायचं नाही. कुठं गेलात तर हाटला भेटलात, आपली आपली संस्कृती सोडायची नाही. ते चमच्यान बिमच्यान हे आणि ते गेलं उडत, आपलं खायचं. चालतं, thank you.